छगन भुजबळ हे अजित पवार गटातून बाहेर पडणार, त्यांचे दहा आमदार देखील ते बरोबर घेऊन जाणार, अशा बातम्याला आता चांगलंच उधाण मिळालंय. कारण की काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यामध्ये बऱ्याचशा नवीन नेत्यांना मंत्रिपद देण्यात आलं, पण छगन भुजबळ यांचं नाव मात्र त्यामधून वगळण्यात आलं. त्यामुळे पूर्ण ओबीसी समाज आणि छगन भुजबळ देखील नाराज आहेत. ते काल बोलताना पत्रकाराशी बोलले, मला फेकलं काय, मला ठेवलं काय, मी एक साधारण कार्यकर्ता आहे. छगन भुजबळ हे अजित पवार गटामधील एक वरिष्ठ कार्यकर्ता आहेत. त्यांच्यामुळे राष्ट्रवादीचे बरेचसे आमदारही निवडून आलेत, मंत्रिमंडळामध्ये राहिलेले आहेत आणि अचानक त्यांचं नाव वगळण्यात आलं, यामुळे सर्वांनाच धक्का बसलाय. आता छगन भुजबळ खरंच अजित पवार गटातून बाहेर पडणार का आणि त्यांच्या त्या दहा आमदारांना देखील ते बाहेर घेऊन जाणार आहेत का, या सर्व चर्चांना आता चांगलं उधाण आलंय. मंत्रिमंडळामध्ये जागा न मिळाल्यामुळे छगन भुजबळ नेमकं काय म्हणले, चला पाहूया.
सर, कई वरिष्ठ नेता जो ऐसे हैं जिनको शामिल नहीं किया गया मंत्रिमंडल में.
अभी तो वो तो जो है जो पार्टी की हमारे जो नेता है उनका निर्णय होता है, तो उसके बारे में क्या कहेंगे.
सर, सर वरिष्ठांना डावललं गेलेलं आहे. तुम्ही आणि तुमचे आणखी एक सहकारी दिलीप वळसे पाटील, कुठेतरी नव्यांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना डावललं जातंय
असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
भुजबळ साहेब, नाशिकला
जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ओबीसींवरती अन्याय झालेला आहे, एवढ्या ज्येष्ठ मंत्र्यांचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे, परंतु त्यांना न्याय द्यायला हवा होता.
मग काय सांगू त्याच्यावर?
सर, जरांगे पाटलां जरांगे पाटलांना तुम्ही अंगावरती घेतलं संपूर्ण अशा परिस्थितीमध्ये, परंतु तुम्हाला मंत्रिपदापासून हुलकावणी दिलेली आहे.
त्याचं बक्षीस मिळालं ना.
म्हणजे तुम्ही मान्य करता की तुम्ही जरांगेवरती टीका केली म्हणून तुम्हाला मंत्रिमंडळातून बाजूला केलं. भुजबळजी भुजबळजी तुम्ही जरांगेवरती टीका केली
चला, जास्त नाही, तू जे बोलशील तेच मी बोलणार का बाबा?
नाही, मला
तुम्हाला तुम्ही जे बोलणार तेच मी माझ्या तोंडात टाकणार. चला, मला जे काय बोलायचं बोलत चला चला.
सर, नाशिकमध्ये
चला, don't be aggressive, be calm and quiet.
Sir, नाशिकमध्ये आपल्या फार्म हाऊसवर, नाशिक फार्म हाऊसवर, भुजबळ फार्म हाऊसवर अनेक समता परिषदेचे आणि तुमचे समर्थक लोक गोळा होत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा
काय करू आता, मी चाललो आता, मी त्याच्यासाठी जातोय. मी मी निघालो, मग नाशिकलाच निघालो.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का? अजितदादा अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
डावल ना किती महत्वाचं, किती पक्षामध्ये एक एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
सर, तुमच्या बॅनरवरती
पुढची भूमिका काय राहील? कारण का मंत्रिपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, छगन भुजबळ काही संपलं नाही ना.
सर, काल कालपासून अजितदादा पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालं?
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
पुढे भूमिका काय भुजबळांची?
त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी, तिघांनी?
कोणी? त्यांना विचारा ना तो प्रश्न. चला.
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये. तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ?
कधी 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 जागा नसते बॅनरवर.
थांबे.
चला.
सर, आपके बारे में चर्चा है कि आप काफी नाराज हैं सर.
जी हाँ, नाराज हूँ तो क्या करें?
कि, किस क्या चाहते हैं आप? क्या आपको मंत्री पद जिस तरह से
क्या है, नाराज हूँ, अब बस इतना ही बोला ना मैंने, और क्या चाहूंगा मैं?
आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया पार्टी के सामने, अजित पवार के सामने?
कुछ जरूरत नहीं समझा मैं. चलिए.
उनकी तरफ से कुछ आश्वासन दिया गया आपको कुछ अ, दूसरे दूसरी जगह पर आपको?
सर, क्या आपको भी दूसरी जगह दी?
चला चला, प्लीज चला.
बोललेत, जरा साईडला व्हा, त्या बोलणार आता.
चला चला, आता बोलणार, चला.
ऐक ना, मागे सर.
चला.
चला चला चला, कॅमेरामॅन, चला चला चला.